स्थानिक स्वराज्य संस्थांमधून ओबीसींचे राजकीय आरक्षण रद्द केल्याने Nandgaon peth येथे शनिवारी भाजपाच्या कार्यकर्त्यांनी महामार्ग रोखून धरत दीड तास ठिय्या आंदोलन केले. प्रचंड घोषणाबाजी करत भाजप कार्यकर्त्यांनी महाविकास आघाडीच्या या निर्णयाचा यावेळी जाहीर निषेध केला. यावेळी महामार्गावरील वाहतूक दीड तास खोळंबली होती. पोलिसांनी आंदोलनकर्त्यांची विनवणी केली, मात्र आंदोलनकर्ते महामार्गावरून हटायला तयार नसल्याने अखेर पोलिसांनी सर्व कार्यकर्त्यांना बळजबरीने वाहनांमध्ये बसवून पोलीस स्टेशनला नेले. यावेळी भाजप कार्यकर्ते प्रचंड आक्रमक झाले होते. यावेळी गजानन डहाके, दीपक घोगरे, सुनील बिजवे, अक्षय कव्हाणे, उदय देऊळकर, संजय धनसुईकर, राजू वानखडे, मंगेश आवारे, रमेश दिवे, सचिन मोहकार, रोशन पुनिया, सचिन भाकरे, अतुल बनसोड, प्रल्हाद पटके, विलास हडवे, गजानन राणे, अजय गोरले यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांना पोलिसांनी अटक करून त्यांची सुटका केली. मंगेश तायडे, Vidarbha news, Nandgaon Peth.